आईच्या गावात ए अरे थांबा अरे थांबा लागा त्या बॅगीत काय नाही अरे भाऊ ऐकला का बॅगीत काय नाही ऐका माझं लागा त्या बॅगीत काहीच नाही
काय रे म्हणते
अरे बॅगेत काहीच नाही म्हणताय बघू
बघ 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 लवकर बघ की
आईला खरंच बॅग मध्ये काहीच नाही मला तर वाटलं लय पैसे आहेत काय की बॅग मध्ये
मोकळी बॅग
मला पण तसंच वाटलं लागा
हो ना
अरे लागा खरंच त्याच्यात काय एक रुपया देखील नाही लागा नो. काय तुमच्या कामाची बॅग नाही इकडे ती बॅग लगा मला तोंडावरून तुम्ही लय गरीब वाटताय आणि तुम्ही असं मुद्दा म्हणून चोरी नसणार रे करत काहीतरी पोटा पाण्याचाच प्रश्न असेल तुमच्या जाऊ द्या तुम्ही तोंडावरून लय गरीब दिसताय हे मोबाईल ठेवा तुम्हाला राहू द्या तुम्हाला द्या बॅग इकडे ते हा, द्या, राहू द्या मोबाईल तुम्हाला राहू द्या तुम्हाला आणि परत काय अडचण आली तर मला सांगा जावा
हा हा. मोबाईल बॅग तुम्हाला द्यायची मोबाईल आईला चेहऱ्यावर तर लय साधा बळ वाटते राव खरंच राव लय लय भारी माणूस आहे राव तू हा जाऊ का हा.
जावा जावा हा जावा
येऊ का
हो ए थांबा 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 थांबा
ए, थांब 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 आता काय
अरे हे मोबाईलचा हेडफोन राहिला लागेल कशाला गाडी चालवता एखादा फोन आला काय झालं तर हेडफोन असावा सेफ्टीसाठी
आईला लय दिलदार माणूस आहे राव ह्यो.
जरा जावा हेडफोन घेऊन चालव चालव जावा
अ, दे आईला च- चालू आहेत ना हा, आईला. चल रे, चल आय
जावा आणि काय अडचण आली तर मला माघारी या भेटायला हा?
हो हो हो, आईला.
जावा
चल चल
जावा
अ, अरे क- काय झालं संजू
अरे पेट्रोल तर संपत आलं काहीच नाही पेट्रोल राहिलं याच्यात.
आईला संपत आले होय
मग काय गाडी बंद पडते
यालाच मागायचे का पैसे आपण हा आता अ,
बघ बर काय म्हणते
काय झालं
आता तुम्हाला मागायला कस तरी वाटायला आम्हाला हा कसं आहे तुम्ही लय दिलदार माणूस वाटायलात आमचं पेट्रोल संपत आलंय पेट्रोलला पैसे द्या की
हा हा. खरं काय? पेट्रोल मला माहित आहे कसं आहे तुमची गरिबी चालली पैसा पाण्याचं इकडे तिकडे फिरायला लागतं पेट्रोल लागतंय की गाडीला धरा ते बघा तो का
हा. हा काय काय आयला हा हा
दिसलं का हा हा तेच तेच तिथे पेट्रोल पंप आहे हा हा तिथे पेट्रोल टाका आणि बिंदास कुठे फिरायचं तिकडे फिरा जावा
हा, येत येत हा चला चला नाही खरं देव माणूस आहे देव माणूस एक नंबर माणूस आहे.
ए- एक नंबर माणूस आहे.
चल चल करा हा हा.
जावा.
अरे अरे, ए यार काय होतंय संजू
लगा काय झालं कळा नाही गाडीच बंद पडली हो.
गाडी बंद पडली कसं काय
काय माहित काय झालं
आयला बरोबर आता रे हा
आता काय
काय झालं
ग- गाडी बंद पडली
गा गाडी बंद पडली होय.
हो ना हा?
काळजी करू नका माझा जोडीदार फिटर आहे बघ फोन दे इकडं
काय? काय तुम्ही दिला ना राव मला फोन
अहो तसं नाही रे जो त्यात माझ्या न- मित्राचा नंबर आहे का नाही मग त्याला फोन करा नको गाडी चालू करायला काय करावं लागेल काय नाही ते गॅरेज वाल्याला आ, माघार देणार राव दे इकडं दे इकडं नंबर हा थांबा न, ते द्या कानात बोलायला
म्हणजे गॅरेज वाल्याला फोन करा ब- ब- पण माघारी देताना ना हा देताना हा. लावा. का अ, जी बी दिले ना राव मला
आ, देणार की माघारी बोलायला हा मग हा.
देणार ना हा, माघारी देणार आहेत, माघारी हा
थांब, लागला का बघू दे
हा.
हॅलो आ ते गाडी बंद पडली काय करावं लागल आ बर बर उतर एक मिनिट उतर उतर सांगते ते करायला नको का उतरा
का- का ए, ओ. बरं बरं उतर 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 उतर
उतर हा थांबा मी रेंज मध्ये ठेवतोय फोन रेंज मध्ये
हा.
हा कॉक चालू करू का हा केला हा टाकू का आयला गिअर मध्ये आहे.
हा. काय म्हण-
हा अशी चालू आहे नाही मग ढकलून वय ढकलून चालू करू का बर बर ढकला मागणं ढक हा ढकला धक्का मारा हा मारा हा हा किती वेळा उचलायची या?
हा काय काय ढकलायची का ब- ए, ढ- मार मार मार, ढका मार चांगला उचला
हा बस टाकला
ए, तिकडे कुठे कसं
हा.
जोरात टाकला टाकला.
आयला. होय कसं आहे मायला माणूस लय भारी हा आपल्याला गाडी चालू करून दिली त्याने हा मग
एक नंबर माणूस आहे राव लय मदत केली राव लोका देव माणूस आहे लय चांगला माणूस गाडी चालू करून दिला का
अरे कशाचा देव माणूस आणि चांगला माणूस आहे गाडी घेऊन गेला आपली ते.
काय झालं आईला खरंच केला का?
पळ.